प्रभू रामचंद्राच्या जन्मदिनाच्या निमित्तानं रामनवमीचा कार्यक्रम पूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो आणि विशेषतः हिंदू बांधव मोठ्या प्रमाणावर रामनवमीचा उत्सव साजरा करतायत. मी गेल्या अनेक वर्षापासून या उत्सवामध्ये जात असतो, प्रभू रामचंद्राचं दर्शनही घेत असतो. त्यानिमित्तानं तमाम बंधू भगिनींना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चौदा एप्रिलला देशात, देशाच्या बाहेर, राज्यात आणि आपल्या इथं सगळीकडे मोठ्या प्रमाणावर साजरी केल्या जाते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम जनतेला, तमाम बंधू भगिनींना माझ्या वतीने शुभेच्छा देतो. दोन्ही उत्सव वेगवेगळ्या स्तरावर अतिशय मोठ्या उत्साहानं पार पाडल्या जातात. रामनवमीचा उत्सव साधारणतः दहा पंधरा दिवस चालतो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचाही उत्सव साधारणतः चौदा तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपल्याकडे चालतो. सगळ्या विविध भागामध्ये ज्यांच्या त्यांच्या सोयीप्रमाणे या उत्सवाचं आयोजन करत असतात. हे दोन्ही उत्सव अतिशय शांततेनं, अतिशय श्रद्धेनं, अतिशय उत्साहामध्ये साजरे झाले पाहिजे अशा पद्धतीची माझी अपेक्षा आहे, माझी भूमिका आहे. दोन्ही उत्सवाच्या निमित्तानं तमाम बंधू भगिनींना माझ्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो.